काय झालं अभि?
सायकल चोराने चोरली माझी.
सायकल चोराने चोरली? अरे आपण किती भारी सायकल आणली होती तुला, तू नीट ठेवायची ना मग. हा.
मी इथं ठेवली होती.
इथं ठेवली होती वय? आणि मग चोराने नेली वय? कसं काय नेली बाबा?
चोराला मी हाणलं होतं आता.
तू हाणणार आहे चोराला? तो सगळीकडे बघितली का आधी? हा. बरं चल, अजून आता बघू आपण सगळीकडे कुठं आहे का. हा.
त्या मागं बघू तर, इथं बघू तर.
हा.
चला बरं.
हा, चला बरं बघू. कुठं? दावणीत? आता दावणीत दिसायच नाही सायकल. दावण का इतकी खोल आहे का? दावणीत लगेच दिसेल की. चल ट्रॅक्टरकडे तिकडे मागं बघू चल. कुठं टाकली का नु सायकल तू? नीट ठेवीतच नाही, नुसतं हे करतोस. कशाची नीट ठेवली होती सायकल तो? मग काय हरत असती वय सायकल अशी? हरत असती. इतकी महागाची सायकल आहे. हा, कुठं आहे इकडं? इकडं नाही, इकडं नाही. कुठं दिसा नाही इकडं सायकल कुठं? हा हा, कुठे आहे लालक लालक? ते ट्रॅक्टर आहे लालक लालक.
नाही.
हा.
ते नाही.
हम्म.
ते लालक लालक.
चल बरं बघायला.
चला मग.
कुठं आहे लालक लालक?
लालक लालक.
बरं चल बघू आपण. हम्म. मग चल ना बघू लालक लालक काय. चल. कुठे दिसते बा लालक लालक? कुठे आहे अभि? कुठे आहे? हा, काय कुठं वरती? मला तर दिसेना वरती कुठं काही. हा हां, कुठे? ह, हळूच पडचीन, लागन. हळूच पाय सटकन बरं का तुझा. हा, कुठे ते वय? हां, नाही रे. सायकल कुठे आहे तेव्हा ती? मोठ्याने बोल ना, तसला काय बोलतो चोरागत तू? हा.
नाही चालायची नाही बोलत.
मग काय तसलं हळूहळू बोलतोस? मोठ्याने बोला ना. हा.
ते लालक लालक काय आहे?
कुठं लाल कलर काय काय याचं? हा.
वर सायकल कलय का काय आहे?
नळीवर वय.
हा?
नळीवर नाही सायकल. नाही नाही नाही.
चला नेली का बघ.
हा, चला पलीकडे बघू, तिकडे बघू, पलीकडे कुठं आहे का.
हं?
चला बरं, काय झालं? चल चल.
तिथं.
चला बरं. होईल अभि वरडती तिला का हाणतो?
चिल्लीला चिल्ली ठचका ठचका देते इथं.
हा ठासका देती म्हणून वय.
हं?
अभि तो ती पलीकडे सायकल ही ही तर ठेवली तू सायकल.
हं?
काल खेळता खेळता इथं विसरला म्हणतो माझी सायकल चोरीला गेली. हा हा
ब इथे थोडी ना टाकून चला नाही.
चोरांनी काय ठेवली तो ठेवली म्हणतो चोरांनी ठेवली. काल इसरून गेला इथं सायकल तू म्हणतो चोरांनी माझी सायकल नेली, चोरांनी माझी सायकल ठेवली. चोरांनी ठेवली का तुझी सायकल?
नाही.
हा मग खोटं खोटं कमन बोलतो तसा, चोराव कमन नाव घालतो.
ब ब तुम्ही सांगा की मी चुल्याच म्हणा की.
हा हा मी चोरली अशी म्हणू. अरे वा, मी कमन चोरली तुझी सायकल? चल काढू बाहेर आता.
काय की ब ह्याला कसं काय लागत आहे?
हा, काढू आता चल. हा का शिडीन चोरली सायकल? चला खेळा आता, सापडली आता सायकल. हा आणि आता ध्यान करून ठेवी जा व्यवस्थित, कुठं बी टाकी जाणू सायकल. हा व्यवस्थित ठेवायची, नाही तर कुठं देतोय फेकून सायकलला आणि म्हणतो माझी सायकल चोरांनी चोरली. तसं म्हणायचं ना अभि आता, म्हणशील का?
नाही.
हम्म.